मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची योजना समजून घेणार आहोत, बचत गटातील महिलांसाठी मिनी ट्रॅक्टर योजना. जर तुमच्या कुटुंबियातील एखादी महिला बचत गटाची सदस्य, अध्यक्ष किंवा सचिव असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती समजेल. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. या योजनेअंतर्गत नऊ ते अठरा अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टरसह उपसाधने पुरवली जातात. कल्टिवेटर, रोटावेटर आणि ट्रेलर यांचा पुरवठा केला जातो. आणि अर्ज तुम्हाला ऑनलाईन किंवा समाज कल्याण विभागाच्या जिल्हा कार्यालयामध्ये तुम्हाला करता येईल. समाज कल्याण विभागाच्या जिल्हा परिषद कार्यालयात अर्ज स्वीकारले जात आहेत. अर्ज करण्यासाठी बचत गटाच्या अध्यक्षाने किंवा सचिवाने अर्ज करणे आवश्यक आहे. आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील हे नीट समजून घ्या. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. बचत गटातील ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जातीचे व नव्वद टक्के घटकांचे असणे आवश्यक आहे. सर्व सदस्यांचा एकत्रित फोटो, बचत गट स्थापनेचा ठराव, शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर योजनेचा अर्ज, यापूर्वी मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता योजनेचा लाभ कसा मिळतो हे नीट समजून घ्या. अर्ज केल्यानंतर समाज कल्याण विभाग पात्र अर्जदारांची निवड करेल. पात्र अर्जदारांना मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधने वितरित केली जातील. ही माहिती अशा महिलांना शेअर करा जे बचत गटामध्ये सदस्य, अध्यक्ष किंवा सचिव आहे, जेणेकरून आपल्या गावातील एक तरी लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकेल. आता ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशाच महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.